आपण पाहताय महाराष्ट्रातील वेगवान न्यूज चॅनल स्वराज्य लाईव्ह.
पळशी येथे श्री ज्योतिर्लिंग मंदिराचा जिर्णोद्धार, मूर्ती प्राणप्रतिष्ठा व कलशरोहण सोहळा उत्साहात साजरा. पळशी, तालुका खटाव येथे दिनांक तीन आठ दोन हजार पंचवीस रोजी श्री ज्योतिर्लिंग मंदिराचा जिर्णोद्धार, मूर्तीची प्राणप्रतिष्ठा व कलशरोहण सोहळा मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. श्रावण महिना हा धार्मिक विधीसाठी पवित्र महिना मानला जातो. देवदेवतांचे धार्मिक विधी, मूर्तीची प्राणप्रतिष्ठा व कलशरोहण, धार्मिक पारायण असे विधी या महिन्यात केले जातात. त्यामुळे पळशी येथे असलेल्या ज्योतिर्लिंग मंदिराचा जीर्णोद्धार नव्याने करण्यात आलेला आहे व त्या मंदिरामध्ये आता ज्योतिर्लिंगाची मूर्तीची प्राणप्रतिष्ठा व कलशरोहण कार्यक्रमाचे नियोजन करण्यात आले होते. शुक्रवार दिनांक एक आठ दोन हजार पंचवीस रोजी सकाळी नऊ वाजून तीस मिनिटापासून ते बारा वाजून तीस मिनिटापर्यंत सर्व देवतांच्या मूर्तीची व कलशाची रथातून भव्य मिरवणूक गावातून वाजत गाजत काढण्यात आली. दुपारी साडेबारा पासून ते दीड पर्यंत श्रींची मूर्ती धान्यवासात ठेवण्यात आली व त्यानंतर हरिभक्तपरायण अमोल महाराज सूळ, न्याय वैभव वारकरी शिक्षण संस्था, मोरोची, तालुका माळशिरस यांच्या एकावन्नव्या शिष्यगणसह भव्य दिंडी सोहळा पार पडला. दुपारी दोन वाजल्यापासून प्रसादाचे वाटप करण्यात आले. रात्री साडेआठ वाजता श्री यशवंत बाबा प्रसादायक नाट्यरूपी भारुडी भजन धोंडीवाडी यांच्या भजनाचा कार्यक्रम झाला. शनिवार दिनांक दोन आठ दोन हजार पंचवीस रोजी सकाळी सात वाजून तीस मिनिटापासून ते नऊ वाजेपर्यंत श्रींची मूर्ती धान्यवासातून काढून ती जलवासात ठेवण्यात आली. त्यानंतर एकवीस सुहासिनींनी कलशनासह ग्राम प्रदक्षिणा व श्रींच्या मूर्तीला जलाभिषेक घालण्यात आला. यावेळी गावातील सर्व महिला, बचत गटातील महिला सहभागी झाल्या होत्या. दुपारी दोन वाजता एकवीस जोडप्यांसह होम हवन व श्रींचा अभिषेक करण्यात आला. सायंकाळी सहा वाजता प्रसादाचे वाटप झाले. रात्री माऊली भजन मंडळ वडूज यांचे जुगलबंदी भजन झाले. रविवार दिनांक तीन आठ दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ वाजून एकावन्न मिनिटांपासून ते दहा वाजून छप्पन्न मिनिटांपर्यंत मूर्तीची प्राणप्रतिष्ठा श्री संदीप भिकाजी उपारेवाडी, रत्नागिरी यांच्या हस्ते करण्यात आली व कलशरोहण हरिभक्तपरायण मठाधिपती विठ्ठल स्वामी महाराज यांच्या हस्ते करण्यात आले व नंतर पळशी गावच्या सर्व माहेरवाशिनी हळदी कुंकू व खणा नारळाची ओटी भरण्यात आली व नंतर महाप्रसादाचे वाटप झाले. या धार्मिक कार्यक्रमाला माजी आमदार प्रभाकर घारगे, काँग्रेस सातारा जिल्हाध्यक्ष श्री रणजित देशमुख व गावातील सर्व नागरिकांची उपस्थिती होती.